आनी मिटिंगेक वचून थंय भेणयेटा बसले. आमदारान मदत केली म्हणून इतक्या पावले, मी इतक्या पोवचो नासलो.
एक आधार मायेचा. सुशीला कान्नाईक या मांद्रे मतदारसंघात वास्तव्यास असणाऱ्या एक सर्वसामान्य भगिनी, आपल्या नातवासोबत घरी राहणाऱ्या आणि कसाबसा आपला प्रपंच चालवणाऱ्या सुशीला आजी एके दिवशी घरी नसताना त्यांच्या घराला आग लागली आणि या आगीत त्यांचा फक्त प्रपंच नव्हे तर अनेक आठवणी, कित्येक वर्षांचा संसार डोळ्यांदेखत जळून खाक झाला. आजींच्या डोळ्यातील पाणी थांबत नव्हते. उभा संसार असा राख होऊन पडल्यानंतर त्यांना आधार देणारे कुणीही नव्हते. ही वार्ता मांद्रेचे आमदार Jit Arolkar यांच्या कानावर गेली आणि त्यांनी क्षणाचाही विलंब न करता आजींना पुन्हा एकदा हवे तसे होते तसे घर स्वखर्चाने बांधून देण्याचा निश्चय केला. सर्व काही माती मोल झाल्यानंतर कुणीतरी देवदूतासारखे यावे आणि मायेचा आधार देऊन पुन्हा सर्व उभे करावे हे स्वप्नवत वाटत असले तरी सुशीला आजींच्या बाबतीत ते खरे झाले आहे.
सोर्स ऑफ इन्कम आनी कांय ना, सो तेका लागून आमी आमच्या लेवलीचेर आमी करून दिला तांकां. सो ती सॅटिस्फायड आहा. आमच्या कार्यकर्त्यांनी हांगासर कंटिन्युअसली रावन सगळे हे तिचें घर जाय मेरेन तिका सपोर्ट केल्लो आसा. त्या प्रमाणे आयज आमी हांगा येयल्यात, मुद्दाम हांव हांगा येयला जालें की ना ती आनी तिची खबर घेवपाक, आनी सॅटिस्फायड आहा की जे आमी पळयलेले ते कोणूय पळयलें जाल्यार दूख काडटलो आहले, अशें परिस्थिती आसली घराची. सो आयज आमी सगळें रेडी केला आनी जे कार्य हांव करता ते बारीक सामान्य मनशा खातीर करता.
आज आजींच्या घराचे काम पूर्ण झाले आहे, पण आजही त्यांच्या डोळ्यातील पाणी थांबायचे नाव घेत नाही. फरक इतकाच आहे की पूर्वीचे अश्रू दुःखाचे होते आणि आताचे आनंदाचे. आमदार Jit Arolkar यांनी हे आपले उपकार नसून कर्तव्य असल्याचे उद्गार काढले आहेत. असा संवेदनशील व्यक्ती आमदार म्हणून लाभणे हे आपले सर्वांचे भाग्यच म्हणावे लागेल.